Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया घेवडा आणि बटाट्याची सुकी भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी घेवडा, 1 वाटी बटाटा, 2 चमचे शेंगदाणे, हळद, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, मीठ आणि कांदा लसूण मसाला थोडासा घेतला आहे. हे सगळं मिक्स केलेलं आहे. 1 टमाटर, 1 मोठा कांदा, कढीपत्त्याची 4-5 पाने आणि कोथिंबीर थोडीशी. चला तर लसूण, कोथिंबीर, तेल. चला तर आता आपण गॅस चालू करून घेवड्याची भाजी बनवूया. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये कांदा घालूया आणि कढीपत्ता. आता याच्यामध्ये तेल घालूया 2-3 चमचे. कांदा आपला भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण लसूण घालूया. लसूण घातल्यानंतर हे मसाले घालायचे आणि शेंगदाण्याचं कूट, हे सगळे मिक्स केलेले आहेत मसाले. ते तेलावर चांगलं परतून घ्यायचं असं आणि मग याच्यामध्ये टमाटर घालायचं, चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 वाटी घेवडा आणि 1 वाटी बटाटा दोन्ही घालून असं चांगलं मिश्रण हलवून घ्यायचं. बटाटा आणि घेवडा चांगला तेलामध्ये फ्राय झाला की भाजी छान लागते.
आता हे थोडा वेळ असं वाफेवर 2 मिनिट झाकून ठेवायचं. हे झाकण काढून पुन्हा एकदा हलवून परतून घ्यायची भाजी. आणि याच्यात 1 वाटी पाणी घालायचं. ते मंद आचेवर 5 मिनटं शिजून द्यायचे चांगले. भाजी तयार झाली का बघा, एकदम अशी छान भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये आपण डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे आपली घेवडा आणि बटाटाची मिक्स भाजी. त्याच्याबरोबर नाचणीची भाकरी, सॅलड खाऊ शकता. ही डिश आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनचे घंटे दाबा. असेच तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ रेसिपीचे दाखवत जाईन. सपोर्ट करा. धन्यवाद.